नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
रविवार दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी ब्रिजधाम वृद्धाश्रम सोरेगाव सोलापूर येथे माननीय रामप्रभू माने व ब्रिजधाम वृद्धाश्रमाचे सर्वेसर्वा माननीय ब्रिजमोहन फोफलिया यांच्या विचारधारेतून सोलापूर कवी कट्टा मंचच्या वतीनं कवी संमेलन संपन्न झाले. सदर कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून DN जमादार सर तसेच प्रमुख अतिथी म्हणून सौ अंजना गायकवाड मॅडम, प्रमुख उपस्थिती गोविंद काळे व पुरुषोत्तम निकते सर होते. काव्य मैफिलीस जवळपास शहरातील 25 कविवर्य व कवयित्री सहभागी होते. बहारदार काव्यरचना सादर करून ब्रिजधाममधील ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविले. या कवी संमेलनात हृदयस्पर्शी कविता सर्वांनी सादर केल्या. माननीय ब्रिजमोहन फोफलिया यांनी सर्व कवी व कवयित्रींचे कौतुक केले. प्रमुख पाहुणे सौ अंजना गायकवाड यांनी आपल्या मनोगतात सर्व कवितांचा परामर्श घेतला. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर DN जमादार सरांनी कवितेचे वैशिष्ट्य व सादरीकरण याबद्दल दाद दिली. या ज्येष्ठांच्या सेवेत खारीचा वाटा उचलण्याची संधी सोलापूर कवी कट्टा मंचच्या कवींना माननीय रामप्रभू माने यांच्या पुढाकाराने मिळाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेंद्र माणेकरी यांनी सदाबहार पद्धतीने केले. मयुरेश कुलकर्णी यांनी आभार मानले. यावेळी उपस्थित कवींना प्रमाणपत्र, गुलाबपुष्प व तुळशीचे रोप देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळेस सौ संध्या धर्माधिकारी, सौ वनिता गवळी घोडके, नरेंद्र गुंडेली, जमालुद्दीन शेखसह अनेक साहित्यिक कविवर्य कवयित्री उपस्थित होते. यावेळेस परिसरातील नागरिकही उपस्थित होते. सदरच्या संमेलनात गोविंद काळे, रामप्रभू माने, नरेंद्र गुंडेली, पुरुषोत्तम निकते, संध्या धर्माधिकारी, वनिता गवळी घोडके, संध्या हेबाळकर, जमालुद्दीन शेख, जावेद शेख, सुरेश निकंबे, नागेंद्र माणेकरी, मयुरेश कुलकर्णी, शैलेंद्र उकरंडे, आकाश कोठाडिया, सुकन्या रामनवर, रोहन माने, छाया जाधव, अंबादास जाधव, सचिन जाधव आदींनी आपल्या कविता सादर केल्या.